मला वाटतं लोकसभेला काय झालं, विधानसभेला काय झालं हे आपण सर्वांनी पाहिलं. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये माझ्यासारख्या एका नवख्या कार्यकर्त्याला अचानकपणे तिकीट देण्यात आलं आणि या तालुक्याचा केवळ 17 दिवसामध्ये मी आमदार झालो. माझी या तालुक्यामध्ये कुठली ओळख नव्हती, स्वतःचं कोणतंही अस्तित्व या मतदारसंघामध्ये नव्हतं, परंतु केवळ शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावावर त्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळाली आणि त्यावेळेला मी आमदार झालो. आमदार झाल्यानंतर मोहोळ नगरपालिकेच्या संदर्भात ज्यावेळेला हा विषय अगोदरच्या लोकांनी मांडला त्यावेळेला भैयासाहेब खास करून आपण मोहोळ नगरपालिका कॉन्सन्ट्रेट केली. त्या मोहोळ नगरपालिकेच्या रस्ता हा ब्रॉड झाला पाहिजे, रुंद झाला पाहिजे आणि त्या ठिकाणी रस्त्याचं ब्युटिफिकेशन करण्यासाठी आपण आपल्या स्वतःच्या खर्चातून ते डिवायडर बसवले. पुन्हा एक तत्कालीन कलेक्टर JCB घेऊन व्यापाऱ्यांची पूर्ण बाजारपेठ उद्ध्वस्त करण्यासाठी निघाले होते पोलिसांचा फौजफाटा घेऊन. त्या पोलिसांच्या फौजफाट्याला उत्तर देण्यासाठी आम्ही देखील 100-500 पोरं उभं करून 2-3 गाड्या दगडं त्याच्यामध्ये भरून होम DYSP, ACP सगळ्या पोलिसांना सांगितलं, जर इथे JCB चालला तर आम्ही त्या अधिकाऱ्याचं डोकं फोडल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेला देखील त्या सर्व पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आम्ही त्यांना विनंती केली, तुम्हाला जर व्यापाऱ्यांची बाजारपेठ मोहोळच्या अतिक्रमण झालेलं वाटतंय तर तुम्ही डिमार्केशन करून द्या, आम्ही आमच्या हाताने ती बाजारपेठ ते जे अतिक्रमण झालं असेल आमच्या हाताने आम्ही मागं जाऊ आणि जे नियमानुसार असेल ते होऊ द्या, परंतु एखादा JCB लावून तिथे स्टनबाजी करायची आणि दुकानाचं पूर्ण नुकसान करायचं हे निदान मी आमदार असेपर्यंत तरी होऊ देणार नाही. अशा पद्धतीचं काम आणि लक्ष आपण त्या मोहोळ शहरामध्ये घातलं. त्याच मोहोळ नगरपालिकेची निवडणूक ही आता येते. काल जो निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या 288 नगराध्यक्षपदांची निवडणूक आणि हजारो नगरसेवकांचं भवितव्य हे आता आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून ठरवायचं आहे. भैयासाहेब, आपण वयाने ज्येष्ठ आहात, कर्तृत्वाने मोहिते पाटील घराण्याच्या कर्तृत्वावर बोलण्याची माझी लायकीसुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही एवढी समोरचा माणूस तुमच्याकडे आला तर तो तुम्हाला बनवू शकत नाही, फसवू शकत नाही, कारण तो माणूस 5 मिनिटं जर तुमच्यासमोर उभा राहिला तर तो खरं बोलतोय की तो आपल्याला फसवतोय या संदर्भातलं संपूर्ण नॉलेज हे तुमच्यासारख्या सर्वज्ञानी अनुभवी नेत्यांकडे आहे. त्यामुळे मी फार काही ज्या बोलणार नाही, परंतु मोहोळ नगरपालिका ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही जिल्हा परिषद, ही पंचायत समिती ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. आम्ही दरवेळेला यायचं विधानसभेला आम्हाला उमेदवारी मागायची, या विधानसभेला माझ्या मुलीला तिकीट देण्यात आलं, ती माझी मुलगी सबंध महाराष्ट्रामध्ये एक यंगेस्ट MLA म्हणून निवडून आली असती आणि फक्त पवार साहेबांच्या नावावर आपल्या सर्वांच्या साथीने आम्ही 50,000पेक्षा अधिक लीडने तिला निवडून आणली असती. परंतु दुर्दैवाने थोडासा त्याच्यामध्ये बदल झाला. नेतृत्वाने ठरवलं की नवीन माणसाला संधी देऊया, त्या माणसाला संधी दिली आणि फक्त पवार साहेबांच्या नावावर त्या ठिकाणी एक नवखा माणूस, कुठल्याही पद्धतीची अस्तित्व लायकी नसलेला माणूस आज आपण आमदार म्हणून निवडून दिला. शेवटी आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर ज्या पक्षाच्या जीवावर आपण आमदार होतो त्या पक्षाची ध्येय धोरणं, त्या पक्षाच्या नेत्यांना सोबत घेणं आणि ज्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर या आपण विजयाची धुरा आज मिळवतो त्या कार्यकर्त्यांना विश्वास, त्या कार्यकर्त्यांचा सन्मान राखून काम करणं अपेक्षित आहे. शेवटी ज्याचं कर्म त्याच्यासोबत. परंतु या पुढच्या जर निवडणुकीमध्ये माझी भैयासाहेबांना विनंती आहे की जो तालुक्यामध्ये काम करतोय, जो गावामध्ये काम करतोय, उदाहरणार्थ मोहोळ नगरपालिकेची निवडणूक आहे भैयासाहेब, ही निवडणूक अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव आहे. तर आमची विनंती आहे भैयासाहेब की या ठिकाणी ही निवडणूक किंवा उमेदवारी देताना खऱ्या अनुसूचित जातीच्या महिलाला ती उमेदवारी मिळाली पाहिजे. खोट्या बोगस जातीच्या दाखल्याच्या नावावर आम्ही मागासवर्गीय असं पक्षाला सांगून फसवून जर कोण उमेदवारी घेत असेल तर आम्ही निश्चितपणे विरोध करू आणि आपल्या नेतृत्वाखाली 100 लोकांचं शिष्टमंडळ पुन्हा पवारसाहेबांकडे जाऊ, आदरणीय सुप्रियाताईंकडे जाऊन, पण पक्षामध्ये काम करणाऱ्या, या मोहोळ नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या सर्वसामान्य खऱ्या मागासवर्गीय महिलेला या मोहोळ शहराची पहिली नगराध्यक्ष आपण म्हणून दाखवू, जेणेकरून सर्वसामान्यांना विश्वास येईल की हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे, तळागाळात काम करणाऱ्यांचा पक्ष आहे, प्रत्येक नेत्याचा, प्रत्येक कार्यकर्त्यांचा सन्मान राखणारा पक्ष आहे. त्यामुळे या संदर्भातलं ही माझी विनंती राहणार आहे. या विनंतीचा आपण मान राखावा. हा आमची मी स्वतःची विनंती करत नाही, गेली 4 दिवसापासून मोहोळमध्ये सर्व कार्यकर्त्यांच्या भावना ज्या आमच्यापर्यंत येतात की साहेब, ज्या विधानसभा आली की तुम्ही तिकीट मागता, खासदारकी आली की तुम्ही तिकीट मागता, त्यामुळे निदान आता तरी आम्हाला तिकीट द्या, आता तरी आमचा विचार करा. आणि त्यांची भूमिका रास्त आहे. ही नगरसेवक पदाची निवडणूक ही कार्यकर्त्यांची आहे, नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही कार्यकर्त्यांची आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक ही त्या ठिकाणी राबणाऱ्या कार्यकर्त्याचे, पंचायत समिती देखील त्या कार्यकर्त्याचे. त्यामुळे आता आमचं काम आहे त्या कार्यकर्त्याच्या मागे नेत्याने उभं राहिलं पाहिजे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जसा कार्यकर्ता आमच्या मागे उभा राहतो, खासदारकीच्या निवडणुकीमध्ये जसा कार्यकर्ता आमच्या मागे उभा राहतो, तसे या निवडणुकीमध्ये आपण कार्यकर्त्यांच्या मागे उभं राहून त्यांना ताकद दिली पाहिजे, त्यांना संधी दिली पाहिजे. राजकारणामध्ये कोणी शिकून येत नसतो, तो ज्या वेळेला पदावर येतो त्यावेळेला इतर सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्याने, मदतीने तो प्रशासकीय काम शिकतो आणि शेवटी आपल्यासारख्या अनुभवी नेत्यांचं मार्गदर्शन राहणार आहे. या जिल्ह्यामध्ये, या मोहोळ तालुक्यामध्ये जाती जातीचं गटागटाचं राजकारण जे चाललेलं आहे त्या राजकारणाला छेद देऊन विकासाचं नवं राजकारण या मोहोळ नगरपालिकेमध्ये आणि ठेकेदारी मुक्त अशी ही मोहोळ नगरपालिका व्हावी या दृष्टीने आपण स्वतः लक्ष घालावं. या नगरपालिकेमध्ये येणारे नगरसेवक हे तरुण असावेत, कर्तबगार असावेत आणि या मोहोळ नगरपालिकेची महिला ही त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने <clears throat> मागासवर्गीय महिला असावी असा आग्रह आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा राहणार आहे. तरी फक्त या मोहोळ नगरपालिकेच्या निवडणुकीने या एवढ्याच कार्यकर्त्यांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी उभा आहे. या ठिकाणी तालुकाध्यक्षांनी बोलत असताना सुरुवातीला त्यांच्या कामाबद्दल उल्लेख केला, त्यांना काढण्याबद्दलचा विषय मांडला, परंतु विनय पाटलांना सांगेन, आता 8 दिवसापूर्वी पक्ष सचिनसोबत आमची मीटिंग झाली, त्या बैठकीला मी होतो आणि पुन्हा तुम्हाला काढण्याबद्दलचा विषय त्या ठिकाणी आला, तो मी काढायला नव्हतो आता, पण त्यांना आश्वस्त करण्यासाठी सांगतोय. त्यावेळेला भैयासाहेब उठले आणि म्हणाले की आपल्याला तालुकाध्यक्ष बदलता येणार नाही, आपण त्यांना आताच नेमलंय, त्यांना आपण पुढे कंटिन्यू केलं पाहिजे. त्या ठिकाणी मी देखील म्हटलं की नाही साहेब, तो तालुकाध्यक्ष चांगला काम करतोय, त्याला आपल्याला बदलता येणार नाही, आपण त्याला कंटिन्यू करा. म्हणजे भैयासाहेबांसारखा नेता जो कार्यकर्ता काम करतोय त्याच्या मागे अगदी वरच्या वरिष्ठ पातळीवर स्वतःचे शब्द वापरतो, स्वतःचं वजन वापरतो, अशा नेत्यासोबत नाही जायचं तर कोणासोबत राहायचं? त्यामुळे आता आपल्याला नेता सापडलाय, आपण कार्यकर्ते आहोत, नेत्यांचं मार्गदर्शन, पवार साहेबांचे विचार आणि आपली खऱ्या कार्यकर्त्यांची ताकद मिळून मोहोळ नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आघाडी हो न हो, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची सत्ता आणायचीच आणि आणायचीच, अशा जिद्दीने आणि अशा आत्मविश्वासाने आपण सर्व काम करूया. या ठिकाणी आयोजकांनी बोलून मला संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि भैयासाहेबांचे विशेष करून आभार मानतो. लोकसभेसारखा एवढा मोठा मतदारसंघ माढाचा त्यांचा असताना देखील तो माढा लोकसभा मतदारसंघ सांभाळत सांभाळत ते मोहोळसारख्या ठिकाणी पण लक्ष घालतात, आजूबाजूच्या तालुक्यात सुद्धा लक्ष घालतात. त्यामुळे त्यांच्यासारख्या नेत्यांचा आपण मार्गदर्शन आणि आशीर्वाद घेऊन आम्ही मोहिते पाटील साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली या मोहोळ तालुक्यामध्ये काम करणार अशा पद्धतीची ग्वाही या मीटिंगच्या बैठकीच्या निमित्ताने देतो आणि आयोजकांचे आभार मानतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.